नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे पाच सदोतीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज कालच्या सारखी भूक लागली तर आलो आहे मी आज. आज थोडं लेट आलो आहे चार वाजता, कारण आज अकरा वाजता गेलो होतो, त्याच्यामुळे एक तास उशिरा गेलो, एक तास उशिरा आलो. तर आता बनवतो आहे खिचडी भात. तर खिचडी भात बनवतो आहे मी बासमती राईसचा, जो बिर्याणी राईस आहे त्याचा बनवतो आहे. तर इथं कांदा बटाटे चिरून घेतलं आहे. आता फक्त मसाले वगैरे ॲड करायचे आणि कुकरमध्ये शिजत घालायचं आहे. तर घेतो बासमती बिर्याणी राईस. तर मित्रांनो खूप कंटाळा येतो, पण काय आता मजबुरी आहे. आता माझ्याकडे दीड तास बाकी आहे, तर अर्ध्या तासात भात शिजला पाहिजे, सातपर्यंत मला जायचं आहे. तर चला फास्टमध्ये बनवतो आणि तुम्हाला नंतर झा झाल्यानंतर दाखवतो. तर फायनली मित्रांनो झाला आहे आपला भात रेडी. तर शिजला आहे, तर काढून घेऊ आता त्याला मस्त खाण्यासाठी. तर फायनली शिजला आहे. आता तिखट झाला आहे का गोड झाला आहे काय माहिती, त्याच्यात थोडी साखर पडलेली होती. चला आता काढूया. तर मित्रांनो कुकर ना खराब झाला आहे, शिट्ट्याच होत नाही, त्याच्यामुळे काय अंदाज येऊन नाही राहिला भात शिजला का नाही. तर पण मला वाटतंय शिजला आहे, कारण मगाशी मी उचकून बघितला होता. तर फायनली मित्रांनो शिजला आहे, बघू शकता आपली बिर्याणी तयार झाली आहे, व्हेज बिर्याणी. तर मसाला मी काय एवढा यूज नाही केला, तर गरम मसाला टाकला होता थोडा, आंबारी कांदा लसूण थोडासाच टाकला होता आणि मिरची पावडर जास्त टाकली होती आणि हळद. तर साधा बनवला एकदम, तेव्हा सर्व करतो आणि खातो. तर मित्रांनो खूप कंटाळा आला होता, पण तरी पण बनवला. आता खावाच लागणार. आता अर्ध्या तासात खायचं आहे आणि निघायचं आहे कामावर सात वाजता. तर माझ्याकडे आता सव्वा सहा वाजले, तर पंचेचाळीस मिनटं बाकी आहे. तर पंचेचाळीस मिनटात मला खाऊन रेडी व्हायचं आहे आणि भांडे काही धुणार नाही, तसेच पडून देणार, आता इथे ठेवून देणार. जेव्हा टाईम भेटेल तेव्हा धुणार. तर आता खा कारण मला जायची घाई आहे. आता खायचं आहे गरम गरम, थोडा थंड होईल म्हणजे ताटामध्ये वा वाढल्यानंतर पाच एक मिनटं थांबावं लागेल. तर फायनली मित्रांनो आणलं इथे आता जेवायला ताटात, आणि इकडे झेप्टोवरून आणले होते टोस्ट आणि मारी बिस्किट. तर हे खायला आपल्या नाश्त्याला दररोजचा. तर काही जेवायला नव्हतं त्याच्यामुळे आणले. आणि इकडे चालू आहे आपलं टी एल सी, तर टी एल सी चॅनल. आणि वाजले साडेसहा. तर मित्रांनो वेळच भेटत नाही, खूप धावपळ होती, कारण स्वयंपाक करायचा मला तर खूप जीवावर येतं. अजून एक आठवडा कसं तरी काढावं लागेल, पुढच्या आठवड्यात बायको आली का मग काही टेन्शन राहणार नाही. तर जवळ बायको नाही तोपर्यंत खूप टेन्शन स्वयंपाक बनवायचं. तर मित्रांनो जेवतो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.